मराठा आरक्षणाचे पडसाद आज उमरगा व लोहारा तालुक्यात उमटले. उमरगा शहर आज कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. शहरातील हॉटेल्स, दुकाने, सराफा दुकाने बंद ठेवून व्यापाऱ्यांनी बंद पाळला होता. उमरगा व लोहारा तालुक्यातील मुळज, नाईचाकूर, कानेगाव येथे या ठिकाणी रस्त्यावर टायर जाळून आंदोलन करण्यात आला. माखणी येथील चौकात जागर गोंधळ घालून आंदोलन करण्यात आले होते. मुळज, कुन्हाळी, दापका, तुरोरी, कसगी, तलमोड, माडज व त्रिकोळीत पण बंद पाळण्यात आला. नारंगवाडी येथे 2 तास रास्ता रोको करण्यात आला होता. यावेळी आंदोलनासाठी आलेल्या समाजबांधवांना पिण्याच्या पाण्याची सोय पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आली होती. उमरगा बस स्थानकातून आज एकही बस धावली नाही, त्यामुळे बसस्थानक परिसरात शुकशुकाट होता. त्यामुळे ST महामंडळाचे मोठे नुकसान झाले.
आज 9 ऑगस्ट रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर बंद पाळला जातोय आणि त्याच धर्तीवर आज आपण या ठिकाणी नारंगवाडीच्या छत्रपती शिवाजी चौकामध्ये या ठिकाणी परिसरातील जी 10-12 गावं आहेत त्या गावातील लोकांनी मिळून या ठिकाणी रास्ता रोकोचं या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि या ठिकाणी आंदोलनामध्ये जवळपास शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले होते. तर आपण येथील आंदोलनकर्त्याच्या वतीनं या ठिकाणी नानाराव भोसले साहेब आहेत, त्यांनाच आपण विचारूया, म्हणजे या आंदोलनाची नेमकी दिशा काय?
आंदोलनाचा मुख्य उद्देशच आहे की बाबा आरक्षण एक प्रमुख मागणी आणि आमची दुसरी मागणी आहे की बाबा स्वामीनाथन आयोगाची लागू करा. आता समजा जर शासनाला खरंच मराठा समाजासाठी जर टेक्निकल काही अडचण येत असेल, समजा नोव्हेंबर म्हणत असेल तर आमचं मान्य आम्हाला नोव्हेंबरपर्यंत त्याला मुदत द्यायला, पण स्वामीनाथन आयोगाला अडचण काय शासनाला? तर शासनाने एक आमच्या 5 मागण्यापैकी एखादी तर मागणी प्राधान्यानं पूर्तता करावी ना. आज आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी 31 नोव्हेंबरची तारीख डिक्लेअर केली, तसंच स्वामीनाथन आयोगाच्या बाबतीत काय? अशा प्रमुख 5 मागण्यासाठी आमचा पूर्ण सकल मराठा समाज रस्त्यावर उतरला आणि याही पुढे आता त्यांनी 30 नोव्हेंबरपर्यंत आरक्षणाच्या बाबतीत बोललं, बाकीच्या 4 विषयावर त्यांनी आम्हाला तारखा डिक्लेअर कराव्या, नाहीतर आम्हाला असंच शासनाच्या विरोधात झगडत बसावं लागणार आहे.
म्हणजे आरक्षणाबरोबरच स्वामीनाथन आयोग लागू करावा शेतकऱ्यांसाठी ही प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. आणखीन या ठिकाणी युवक कार्यकर्ते आहेत, तरुण आहेत, आपण त्यांना विचारूया.
या ठिकाणी आपण मागच्या वेळेस पण आंदोलन केलं होतं, याही वेळेस आपण आंदोलन करत आहात. तर युवकांना म्हणजे यापुढे तुम्ही काय सांगाल, म्हणजे एकूण एकंदरीत मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात?
या ठिकाणी संबंध महाराष्ट्रभर चालू असलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्तानं आज मराठा क्रांती दिन 9 ऑगस्ट रोजी या ठिकाणी नारंगवाडी पाटीवर आज संबंध व्यापारी व या नारंगवाडी परिसरातील सर्व गावातील शेकडो मराठा युवक आज या ठिकाणी रास्ता रोकोच्या माध्यमातून सरकारला हे सांगू इच्छित आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात मूकमोर्चे झाले तरी तुम्ही याची दखल घेतली नाही, ठोक मोर्चे झाले. आता मराठा क्रांती दिनाच्या निमित्त महाराष्ट्रावर बंद आहे, तरी तुम्ही या ठिकाणी निर्णय घेत नाही. या आमच्या मराठा आरक्षणाच्या मागणीसोबतच कोपर्डीतल्या आमच्या भगिनी यांच्या जो आरोपी आहेत त्यांना अजूनही फाशीची शिक्षा झालेली नाही व अण्णासाहेब पाटील महामंडळाची जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेच्या नुसार कुठलीही बँक या मराठा तरुणांना त्या ठिकाणी कर्ज स्वरूपात वाटप करत नाही, विविध अडचणी त्या ठिकाणी निर्माण करत आहेत. व त्याचप्रमाणे स्वामीनाथन आयोग जो आहे त्याचा पण सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा व या आंदोलनाच्या निमित्तानं जो समाज रस्त्यावर उतरलेला आहे या समाजाच्या युवकांना मी एक या ठिकाणी सांगू इच्छितो की समाजातील युवकांनी आपलं बलिदान किंवा आपलं आत्महत्या करण्यापेक्षा या सरकारला आरक्षणाच्या विरुद्ध झगडणे गरजेचं आहे. आत्महत्या हा त्याच्यावरचा उपाय नाही. तरी या समाज बांधवातील महाराष्ट्रातील तमाम तरुणांना या ठिकाणी हा संदेश देऊ इच्छितो की आपण रडायचं नाही तर लढायचं आहे. तर ह्या शासनाच्या विरुद्ध आपल्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत संबंध महाराष्ट्रातील युवकांनी असाच हा लढा कायमस्वरूपी चालू ठेवायचा आहे. हेच एवढं या ठिकाणी मोर्चाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो.